नमस्ते, मी जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे. आपल्या सर्वांना माझा नमस्ते. आपल्याला ह्या अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. माझं सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान असेल, आपण आत्तापर्यंत जो गणेश उत्सव शांततेनं साजरा केलेला आहे आणि प्रशासनाला जे सहकार्य केले त्याच पद्धतीने त्याचा अनंत चतुर्दशी जो गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस आहे तो सुद्धा आपण अतिशय आनंदाने उत्साहाने साजरा करावा आणि सर्व नियमांचं पण आपण पालन करावं. आत्तापर्यंत जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस विभागाने योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. जिल्ह्यामध्ये जे विसर्जनाचे कार्यक्रम होणार आहेत, विशेष करून मिरज शहर, सांगली शहर, त्या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे, ज्यामध्ये मी स्वतः पोलीस अधीक्षक, आमच्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर, तसेच जिल्ह्यातील सहाही उपविभागांचे उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस स्टेशनचे पंचवीस पोलीस स्टेशन प्रभारी, त्याचबरोबर एकूण पंधरा पोलीस निरीक्षक, अठ्ठ्याहत्तर सहाय्यक पोलीस निरीक्षक, पाचशे छत्तीस पोलीस अंमलदार आणि दोनशे पस्तीस होमगार्ड, त्याचबरोबर एस आर पी एफची एक कंपनी आणि चार स्ट्रायकिंग फोर्स, नऊशे होमगार्डसह या बंदोबस्तात तैनात असणार आहेत. आम्ही संपूर्ण बंदोबस्तावर निगराणी ठेवण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे ठिकठिकाणी लावलेले आहेत. संपूर्ण विसर्जन मार्ग हा सी सी टी व्ही निगराणीखाली असणार आहे. त्याचबरोबर आम्ही हँडहेल्ड कॅमेरेसुद्धा त्या ठिकाणी वापरत आहोत. पोलीस विभागानं नुकतंच दृष्टीरक्षक नावानं ज्या पोलीस विभागाच्या व्हॅन तयार केलेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोणतीही घटना आपल्या हद्दीमध्ये असेल तर त्याच्यावर आमचं बारकाईने लक्ष असणार आहे. सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स, अकाउंट्स याच्यावरही आमचं बारकाईने लक्ष आहे. त्याकरता स्वतंत्र टीम जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. कोणते आक्षेपार्ह पोस्ट आढळून आले तर त्यावर आम्ही त्वरित कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्या वाहतूक व्यवस्थेमध्येही विशेष करून मिरज शहरामध्ये मिरजकडून म्हैसाळ मार्गे कर्नाटकात जाणारी, त्याचबरोबर मिरजकडून सोलापूर आणि कोल्हापूरच्या दिशेने जाणारी मार्गांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. ते आपल्याला योग्य ते प्लॅटफॉर्मवरून ती माहिती आम्ही प्रसारित करत आहोतच. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रतिबंधक उपाययोजना पण आम्ही केलेली आहेत. पोलीस विभागाने आत्तापर्यंत साडेसात हजारपेक्षा जास्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये विशेष करून इस्लामपूर पोलीस स्टेशनच्या प्रस्तावानुसार एक मोक्याची पण कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये दहा आरोपींवर मोक्का लावण्यात आलेला आहे.
त्यामुळं माझं सर्व नागरिकांना हेच आव्हान असेल की आपण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस विभाग योग्य ते उपाययोजना करत आहे, सतर्क आहे. पोलीस विभागाकडून आत्तापर्यंत पाचशेपेक्षा जास्त विविध स्तरांवरच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये शांतता समिती तसेच मोहल्ला समिती, पोलीस पाटील, मूर्तिकार, वाद्य वाजवणारी मंडळं तसेच पोलीस मित्र, मस्जिदीचे मौलाना, मौलवी आणि इतरही सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्यासोबत बैठका आमच्या पार पडलेल्या आहेत. दंगा काबू योजनाही सर्व पोलीस स्टेशन आणि उपविभागीय स्तरावर घेण्यात आलेल्या आहेत. प्लाझ्मा बीमच्या बाबतीत मी सर्व मंडळांना ही सूचित करतोय की लेझर लाईटचा वापर हा जिल्ह्यामध्ये पूर्णतः त्याच्यावर प्रतिबंधात्मक आदेश निघालेला आहे. कोणत्याही मंडळाने तो वापर करायचा नाहीये, अन्यथा आपल्यावर गुन्हे दाखल होतील. एकूण जिल्ह्यामधील जी संवेदनशील ठिकाणं आहेत त्याच्यावर आमचं विशेष लक्ष असणार आहे. त्याकरिता बी डी डी एसची टीम सुद्धा आमची सतर्क आहे. ध्वनिमापक यंत्रांचा वापरही आमच्या पथकांकडून करण्यात येत आहे, ज्यामुळे कुठेही मर्यादेपेक्षा जास्त ध्वनीची वापर तीव्रता त्या ठिकाणी होणार नाही आणि असे जर आढळून आले तर त्या ठिकाणी पंचनामे करून त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यासाठी एकूण पंचवीस पथकं तयार करण्यात आलेली आहेत. छेडछाड विरोधी पथकही आमचं सतर्क आहे. गुड मॉर्निंग पथकांकडून सगळ्या सेन्सिटिव्ह भागांना आम्ही भेट देत आहोत. जिल्हा रात्रगस्त दरम्यान कोणीही संशयास्पद व्यक्ती आढळून आली तर त्याच्यावरही कारवाई होत आहे. सर्व गणेश मंडळांनी या गणेशोत्सवामध्ये जो पोलीस विभागाने दहा कलमी कार्यक्रम राबवण्यासाठी आवाहन केलं होतं त्यालाही अतिशय चांगला प्रतिसाद दिला आहे. ज्या अंतर्गत रक्तदान शिबिर असतील, वृक्षारोपण असेल, शालेय साहित्यांचं वाटप असेल, बेटी बचाव बेटी पढाव सारखं अभियान जे राबवण्यात येतं, अपघातांच्या बाबतीत जे आम्ही आपल्याला विविध उपाययोजना करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत.